नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने वांग्याचा प्रकार करतोय, कारण ना भरलं वांगं आपण करत आहोत ना वांग्याची कापं करत आहोत. आज आपण बनवतोय वांगा रवा फ्राय. तर इथे बघा आपण काही मसाले घेतोय. लाल तिखट आहे, आमचा घरचा मसाला आहे, चवीपुरतं मीठ आहे, धना जिरा पावडर आहे, गोडा मसाला घेतलेला आहे बघा, आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि थोडीशी हळद घेतली आहे. इथे पाण्यामध्ये बघा मी थोडं मीठ टाकलं, कारण आपल्याला वांगं कट करून त्या पाण्यामध्ये टाकायचे. आता वांगं बघा थोडंसं मी वेगळ्या पद्धतीमध्ये कट करते आणि आपल्याला वांगं रवा फ्राय तयार करायचे. तर बघा दिसायलाही छान दिसतं आणि चवीला पण खूप छान बनलेलं. तर पहिलं आपण आधी कट करून घेऊया. तर असं मी पहिलं दोन भाग त्याचे केले आणि त्यानंतर मी असे उभे उभे कट वांगं ते करत गेले, अशा उभ्या स्लाईस मारल्या त्याच्या मी. हे बघा, पण पूर्ण कट नाही वांगं करायचं, अगदी देठापर्यंत न्यायचं आणि मग थांबायचं, नाहीतर मग ते तुटणार तिथून. आपल्याला असे पूर्ण अर्ध्या वांग्याचे तुकडे करायचे. तर बघा आपण ते तुकडे करून घेतोय, थोडे पातळ पातळ केलेत म्हणजे शिजतात पण चांगले, जाड राहिले तर मग पटकन शिजत नाहीत, म्हणून पातळ करून घेतलेत. असं मी अर्धी साईड कट करून घेतली आहे बघा. आता दुसरी साईडसुद्धा आपण कट करून घेऊया. बघा किती छान वाटते, थोडा असा झाडूसारखा आकार वाटतोय ना, त्याच्यामुळे थोडं वेगळं काहीतरी. आणि तसे इतके मसाले वापरतोय म्हणजे चवीला पण एक नंबरच बनणार आहे ते. तर दुसरी साईड होती ती सुद्धा मी व्यवस्थित कट करून घेतली आणि मिठाच्या पाण्यात टाकून ठेवली. आता आपण बघा हे मसाले सगळे मिक्स करून घेतोय आणि त्यानंतर आपण त्या वांग्याला व्यवस्थित असे हे मसाले लावून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा मी व्यवस्थित असं वांग हे मीठ मसाला लावून घेते ह्या वांग्याला. बघा आतून आणि बाहेरून असं व्यवस्थित लावून घेतलं आहे मी मीठ मसाला. तर अशा प्रकारे तुम्ही वांग्याला मीठ मसाला लावायचा. आणि आपण रवा फ्राय करतोय तर इथे प्लेटमध्ये मी रवा घेतलाय. आता फक्त एवढाच प्रश्न आहे की एवढ्या मोठ्या वांग्याला रवा कसा लावायचा. बाउलमध्ये घेतला असता तर रवा वेस्ट झाला असता. मग थोडंसं डोकं चालवून मी म्हटलं की लावायचा, असा थोडाच रवा लावायचा पण व्यवस्थित लावायचा. तर बघा मी छान आणि व्यवस्थित रवा लावून घेतलाय, आतमध्ये पण चांगला रवा लागलाय आणि रवा पण माझा वेस्ट गेला नाहीये. इथे पॅनमध्ये बघा आपण तेल ठेवलंय आणि गॅस जो आहे तो बारीक केलाय, जास्त फास्ट ठेवायचा नाही, कारण हे वांगं शिजलं पाहिजे आणि कुरकुरीत पण झालं पाहिजे. तर बघा मी असे दोन्ही साईड आहेत वांग्याच्या त्या अशा बघा तुम्हाला दाखवलं ना, व्यवस्थित रवा लागलाय. तर रवा लावून घेतलाय. आता ती साईड आपली भाजल्यानंतर आपण पलटी करूया त्याला आणि दुसरी साईड भाजूया. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा, म्हणजे मग कसं वांगं पण शिजलं जाणार आणि एकदम कुरकुरीत बनणार आहे.
त्याच्यामुळे गॅस बारीक ठेवा, नाही तर मग करपून जाईल. तर इथे बघा वरून तुम्हाला दिसत असेल की कोटिंग किती छान लागले रव्याचं ते, आणि चवीला तर ही रेसिपी अप्रतिम बनली होती. तर मी दाखवते त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. झाकण ठेवायची काही गरज नाही, नाहीतर मग खूप पाणी वगैरे वांग्यात पाणी खूप असतं ना, मग ते सुटेल. त्याच्यापेक्षा मग झाकण नाही ठेवलं तरी चालेल. मी नाही ठेवलेलं, पण वांग कुरकुरीत आणि छान शिजलेलं. आणि इथे असं आपलं बघा वांग रवा फ्राय रेसिपी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते ती. तर अशी या पद्धतीने तुम्ही नक्की करा, काय चवीला बनते. तर इथे अशी आपली वांग रवा फ्राय रेसिपी तयार.